नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी व्याकरण संभाव्य सराव प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. खालील समूहदर्शक शब्दाच्या जोड्या लावलेला योग्य पर्याय ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, विमानांचा ताफा, मुलींचा घोळका, नाण्यांची चळत, दुर्वाची जुडी. खालील ध्वनिदर्शक शब्दाच्या जोड्या लावलेला योग्य पर्याय ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, हत्तीचे चित्कारणे, कावळ्याची काव काव, मांजरीचे म्याव म्याव, कोंबड्याचे आरवणे. खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. आजोबांची गोष्ट सांगून झाली. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ई, समापन कर्मणी. खालील समूहदर्शक शब्दाच्या जोड्या लावलेला योग्य पर्याय ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, लाकडांची मोळी, मडक्याची उतरंड, हत्तीचा कळप, लमानांचा तांडा. अवनी या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. आन्सर आहे पृथ्वी. खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. उपकर्ष. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, उत्कर्ष. खालील शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. कळस. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, शिखर. खालील वाक्यातील अलंकार ओळखा. दमडीचं तेल आणलं, सासूबाईचं नाणं झालं, मामाजीची दाढी झाली, भावोजीची शेंडी झाली.
या प्रश्नाचा आन्सर तुम्ही मला कमेंट करायचं आहे. खालील वाक्प्रचाराचा योग्य अर्थ ओळखा. आवळा देऊन कोहळा काढणे. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, लहान वस्तू देऊन एखाद्याकडून मोठी वस्तू उकळणे. खालील म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. चोर सोडून संन्याशाला सुळी देणे. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, खऱ्या अपराध्याला सोडून निरपराध्याला शिक्षा करणे. खालील वाक्याचा प्रयोग ओळखा. तिने गाणे म्हटले. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, प्रधान कर्तृक कर्मणी. खालील शब्दाचा अचूक शब्दार्थ ओळखा. गौरज मुहूर्त. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ई, सूर्यास्त होण्याच्या सुमाराचा मुहूर्त. खालील शब्दाचा अचूक अर्थ ओळखा. अस्तनीतील निखारा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, घरभेदी, कपटी व धोकेबाज मनुष्य. अर्थावरून म्हण ओळखा. कोठेही गेले तरी मनुष्य स्वभाव सारखाच. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, पळसाला पाने तीनच. समानार्थी शब्द ओळखा. फूल. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, कुमुद. पुढील शब्दाचा अर्थ सांगा. अही. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, साप. विरुद्धार्थी शब्द ओळखा. उदय. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, अस्त. अचूक शब्द ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ई, पृथक्करण. जोड शब्दातील रिकाम्या जागी येणारा शब्द ओळखा. ओबड. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, धोबड. पुढीलपैकी केवल वाक्य ओळखा.
आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, तानाजी लढता लढता मेला. पुढील शब्दसमूहाबद्दल एक शब्द वापरा. पुरामुळे नुकसान झालेले लोक. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, पूरग्रस्त. वाक्प्रचाराचा अर्थ ओळखा. गाशा गुंडाळणे. आन्सर आहे निघून जाणे. खालील म्हण पूर्ण करा. खाई त्याला. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, खवखवे. प्रमाण लेखना नियमानुसार योग्य शब्द ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, कोट्याधीश. पुढीलपैकी वेगळ्या काळाचे वाक्य ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, तो मनसोक्त खेळेल. पुढील म्हण पूर्ण करा. वासरात लंगडी डॅश शहाणी. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ई, गाय. वासरात लंगडी गाय शहाणी. एका वाक्यात किती विधाने असतात त्यावरून होणारे वाक्याचे प्रकार ओळखून योग्य पर्याय निवडा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ई, केवल वाक्य, मिश्र वाक्य, संयुक्त वाक्य. पुढील वाक्याचा प्रयोग ओळखा. एकादशीच्या दिवशी मुलांनी गावात दिंडी काढली. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, कर्मणी. पुढील सामासिक शब्दातील समास ओळखा. कृष्णार्पण. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, तत्पुरुष समास. पुढीलपैकी वचनबदलानुसार चुकीची जोडी ओळखा.
आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी पुत्र पुत्रे हे चुकीची जोडी आहे. प्रयोग ओळखा. आम्ही धैर्याचा मुखवटा चढवला होता. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी कर्मणी. पुढील नामासाठी योग्य ते विशेषण वापरा. माती. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ई कसदार. पुढील वाक्यातील अधोरेखित शब्दाचे वाक्य पृथक्करणातील स्थान ओळखा. म्हाताऱ्या शंकरने झाडावरची शहाळी भरभर तोडली. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी विधेय विभाग. तो मुलगा आमच्या घरी रोज येत होता. वाक्याचा काळ ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी अपूर्ण भूतकाळ. पद्धती या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ई शैली. आशीर्वाद या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ई शाप. बाबा आताच कामावरून आलेले आहेत या वाक्याचा काळ ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी पूर्ण वर्तमान काळ. डोळ्यांनी बघतो, ध्वनी परिसतो कानी, पदी चालतो या ओळीतील क्रियापदे ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी परिसतो, चालतो, बघतो. क्रीडांगण हा समास कोणता आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी तत्पुरुष. केरकचरा या शब्दाचा समास कोणता आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी द्वंद्व. गाणे या शब्दाचे लिंग ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी नपुसकलिंग. त्याने आता शाळेत जावे या वाक्यातील प्रयोग ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए भावे प्रयोग. सफरचंद या शब्दाचे अनेकवचन सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए सफरचंदे. पुढीलपैकी कोणते भाववाचक नाम नाही?
आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ई उदार. मुलांनी मोठ्याचे म्हणणे ऐकावे हे वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी विद्यार्थी. मधूजवळ अफाट पैसा आहे याचे उदाहरणार्थी वाक्य शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ई केवढा पैसा आहे मधूजवळ. त्याला काम करवते या वाक्यातील प्रयोग ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए शक्य कर्मणी प्रयोग. इकारांत स्त्रीलिंगी शब्दाचे अनेक वचन डॅश होते. रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी याकारांत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा व तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की सांगा.